Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रेडी.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आज दर्यापूर शहरामध्ये प्रथमच अक्षय धांडे अकॅडमी यांच्या आयोजनातून परभणीचे सुपुत्र प्राध्यापक कांगणे सर आपल्यासोबत आहेत. सर, दर्यापूर नगरीमध्ये येऊन विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला?
अ, एक तालुका प्लेसला अ, खूप छान आहे आणि मुलांना थोडं प्रमोट करण्याची गरज आहे, कारण ग्रामीण भागातल्या लेकरांना अक्षय धोंडे सर खूप छान काम करतात की त्या लेकरांपर्यंत ती सेवा पोहोचायली, कारण आपलं लेकरू अमरावतीला जाऊन, मोठ्या शहरात जाऊन एवढा मोठा खर्च त्याला परवडणार नाही. ती जर सुविधा त्याला या ठिकाणी भेटत असेल तर चांगली गोष्ट आहे.
सर, जे आजकालचे जे एकविसाव्या शतकात जे मुलं फक्त एम पी एस सीच्याच मागे लागले, पण आपण जर पाहिलं तर मोठे इन्स्टिट्यूट आहे, जसं ए पी यू झालं, अझीम प्रीम प्रीम युनिव्हर्सिटी बँगलोर, मोठे म्हणजे हाय एज्युकेशन घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहित कसं कराल? किंवा एकाच्याच मागं न लागता की आपण जर मोठ्या इन्स्टिट्यूटमधून एज्युकेशन घेतलं तर आपण एखाद्या कंपनीचा सी आर पण होऊ शकतो, याच्यासाठी विद्यार्थ्यांना?
येस. क- मॅडम, असं आहे की मी ज्या परिस्थितीतून आलो, मी त्या परिस्थितीबद्दल बोलू शकतो. सायन्स क्षेत्रात काम करणारे जे लोक आहेत, पहिल्यांदा यांनी हे प्रबोधन करणं गरजेचं आहे की आपण जे काम करतो त्या सायन्सच्या शिक्षकांचं काम आहे की बाबा याच्या पुढचे हे फायदे आहेत. तो काय झालं, शिक्षकाने काय शिकवलं या सायन्सवाल्यांनी की फक्त तुला डॉक्टर व्हायचे नाही तर तुला इंजिनियर व्हायचे. याच्यापेक्षा अनेक वाट आहेत. ह्या त्या शिक्षकांना न शिकवलेलं अज्ञान आहे. जर शिक्षकांना ह्या संकल्पना क्लिअर केल्या असत्या तर लेकरांनी हे दोनच स्वप्न पाहिले नसते. मग आज काय झालंय, पालकाचं अज्ञान आहे, पालक अडाणी आहे, त्याला भेटलेली ती सुविधा नाही, त्याच्याबद्दल ज्ञान नसल्यामुळे तो काय करतो, जर आपण एम बी बी एस होऊ शकलो नाही, जर आपण इंजिनियर होऊ शकलो नाही, त्याच्याकडे वाट एकच आहे, बाकीचा गर्दा कुठं चालला म्हणजे एम पी एस सीकडे, म्हणून तो पर्यायी वाट पाहतो एम पी एस सीकडे आणि मग दहा बारा वर्ष त्याच्यात बेजार होतो आणि स्वतःचा नायनाट करून घेतो. हे पण महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच तुमच्या मार्गदर्शनातून आमच्या दर्यापूर नगरीमध्ये हिरे घडतील. धन्यवाद सर.
चालते, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.